क्रांतिकारकांचा इतिहास आजच्या पिढीसमोर मांडणे आवश्यक. अनिलराव यादव. शिरोळ एस टी स्टँड मित्र मंडळाच्या वतीने क्रांती दिन साजरा. दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामीत अडकलेल्या आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी बलिदान दिले. त्यांच्या प्राणाच्या आहुतीने आपला देश परकीय गुलामगिरीतून मुक्त झाला आहे. अशा क्रांतिकारकांचा इतिहास तरुण पिढीसमोर मांडणे आवश्यक असल्याचे मत श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांनी केले. नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून यादव बोलत होते. शिरोळ परिसरातील उपस्थित सर्व माजी सैनिकांच्या हस्ते क्रांतीस्तंभाचे पूजन करून राष्ट्रगीत गाऊन थोर क्रांतिकारकांना मानवंदना देण्यात आली. यानंतर ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब माळी यांनी स्वागत व प्रस्ताविक केले. उपस्थित माजी सैनिक आणि देहदान केलेल्या व्यक्तींचा व रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे नूतन खाज खजिनदार चंद्रकांत भाट यांच्या अन्य मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. माजी सैनिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संजय माने, शिरोळ तालुका अध्यक्ष दिनकर घाटके, शिरोळ शहराध्यक्ष संजय इंगळे, माजी सैनिक मोहन कोगे, सुधाकर अर्दाळे, हनुमंत काळे, बापू मुल्ला, संपत इंगळे, शहाजी काळे, आनंदा खोत, दत्तात्रय गावडे, दगडू कांबळे, संभाजी गावडे, रामदास गावडे, बबन गावडे, पोपट कांबळे, पांडुरंग घाटगे, रमेश काळे, शिवाजी कांबळे, दादासो काळे, विश्वास पाटील, रामदास गायकवाड, जयसिंग शिंगाडे, हरी धुमाळे, सहदेव कुंभार, वसंत माने तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते खंडेराव हेरवाडे, पांडुरंग पवार, परवेज मेस्त्री, राजेंद्र पुरे पुंदे, अमर उर्फ नाना कदम, बाळासाहेब पाटील, सयाजी पाटील, मारुती कोळी, राजाराम माने, दीपक गावडे, रणजित पवार, सर्जेराव कांबळे, मारुती जाधव, दरगू पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यादव सोसायटीचे चेअरमन डी बी चव्हाण यांनी आभार मानले. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.